मागील एक दोन महिन्यांपूर्वी कोपरगाव नगर परिषदेची निवडणूक होती. या निवडणूक कार्यक्रमात प्रशासन व्यस्त असल्याने वाळू तस्करांनी याचा फायदा घेतला आणि कोपरगाव तालुक्यात विविध ठिकाणी गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा जोमाने सुरू झाला. परिणामी कोपरगाव तालुक्यातील रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. कालच कोपरगाव संगमनेर रस्त्यावर खराब रस्त्याचा बळी एक विद्यार्थी ठरलेला आहे. एका बालकाला या खराब रस्त्यांमुळे आपला जीव गमवावा लागलेला आहे. बेसुमारपणे अवैध वाळू उपसा, अवैध धंदे या संदर्भात कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिलं होतं आणि त्यानंतरच्या काळामध्ये जुजबी कारवाया प्रशासनाकडून करण्यात आल्या. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर या वाळू तस्करांना नेमकं कुणाची भीती राहिलेली आहे की नाही असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि नुकतंच आमदार आशुतोष काळे यांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून या वाळू तस्करीवर आळा घाला, जे अवैधपणे वाळू तस्करी, मुरुम तस्करी सुरू आहे त्याच्यावर आळा घाला, त्यांच्यावर कारवाया करा असे सांगत त्यांची कान उघडणी केली आहे. नेमके काय म्हणाले आशुतोष काळे, पाहूया.
वाळू तर आहेच, माती चालू आहे, मुरुम चालू आहे. इथून रोज पाचशे डंपर मुरुम चालू आहे, रोज गौण खनिजचा उपसा आहे, भरमसाठ चालू आहे. त्याच्यामुळे किती रस्ते करा टिकू शकत नाही आणि याच्यामुळे सगळी कायदा सुव्यवस्था बिघडली. दोनच विषय, एक तर महसूल आणि तुमचं पोलीस स्टेशन, सगळं तुमच्यामुळेच होतं. तुमच्याकडनं कारवाई कमी होऊ राहिली, नावं कळायला सुद्धा नाही. जोपर्यंत त्यांच्यावर वारंवार कारवाई करत नाही तोपर्यंत हे बदलच होणार.
गोदावरी नदी पात्रातून अहोरात्र होणारा बेसुमार अवैध वाळू उपसा, महसूल विभागाचे संशयास्पद दुर्लक्ष आणि वाढती गुन्हेगारी यामुळे कोपरगाव तालुका सध्या वाळू तस्करीचा केंद्रबिंदू ठरत आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली असून हे सर्व कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे असा जळजळीत सवाल उपस्थित केला आहे. मागील वर्षी एप्रिल महिन्यात वाळू तस्करांना इशारा देत आमदार आशुतोष काळे यांनी थेट वाळू तस्करांची वाहने पेटवून देण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यानंतरच्या काळात महसूल विभागाने जुजबी कारवाया केल्या, मात्र पुन्हा वाळू तस्करी जोमाने सुरू झाली.
माझी पोलीस यंत्रणेला आणि महसूल यंत्रणेला आता अशी चेतावणी आहे का तुम्ही जर त्या ठिकाणी वाळू उपसा थांबवला नाही तर मला कायदा हाता हातात घ्यावा लागेल. वेळ पडली तर त्या गाड्या पेटवायलाही मी मागे बघणार नाही.
आजही गोदावरी नदी पात्रात पाणी असताना सुद्धा फरांड्याच्या सहाय्याने जोमाने वाळू तस्करी सुरू आहे. महसूल विभागाचे वाळू तस्करांसोबत अर्थपूर्ण संबंध आहेत का असा सवाल नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. गेल्या काही काळापासून तालुक्यातील नदीपात्रातून जे सी बी आणि हायवाच्या सहाय्याने अवैध वाळू उपसा आणि वाहतूक जोरात सुरू आहे. यामुळे कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवून माफियांचे खिसे भरले जात आहे.
मुरुम आणि वाळूची अवैध आणि अवजड वाहतुकीमुळे ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. कालच कोपरगाव संगमनेर रस्त्यावर अंजनापूरजवळ खराब रस्त्यामुळे शाळेत जाणाऱ्या एका बालकाला आपला जीव गमवावा लागला आहे. वाळू तस्करीतून मिळणाऱ्या अफाट पैशामुळे तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळत असून तालुक्यात दहशतीचे वातावरण आहे. वाळू माफियांकडून हप्ता वसुली करणारे अनेक तथाकथित लोक फिरत असून काहींचे पुरावे माय न्यूजच्या हाती लागले आहे. कायद्याचा धाक वाळू तस्करांना राहिला की नाही असे चित्र आहे. सत्ताधारी आमदारांना कोपरगावच्या अवैध धंदे आणि बेकायदा वाळू उपसावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याची वेळ येत असल्याने प्रशासन करतं तरी काय असा सवाल उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे आमदारांना अवैध धंद्यासंदर्भात मंत्र्यांना निवेदन देण्याची वेळ येत असेल तर आमदारांचा प्रशासनावर वचक राहिला की नाही असाही प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. कोळपेवाडी येथे आयोजित बैठकीत आमदार काळे यांनी प्रांताधिकारी माणिक आहेर आणि तहसीलदार महेश सावंत यांना जाहीरपणे धारेवर धरले. रोज पाचशे डंपर मुरुम चालू आहे, भरमसाठ गौण खनिज उपसा सुरू आहे, कितीही रस्ते केले तर ते टिकू शकत नाही. याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. तुमच्याकडून कारवाई होत नसल्याने हे सगळं होतं आहे, अशा शब्दात आमदार आशुतोष काळे यांनी अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. कोपरगावात वाळू तस्करी जोमाने सुरू असताना वाळू तस्करांची वाहने प्रशासनाने धरली तर लगेच आप्पा, भाऊ, अण्णांचा फोन येतं. फोन करून प्रशासनावर दबाव आणणारे हे लोक कोण याचाही शोध घेणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का? महसूल विभागाचे हात गुंतलेले आहेत की माफियांना वरिष्ठ पातळीवरून अभय मिळत आहे? नागरिकांमध्ये आता अर्थपूर्ण व्यवहाराची चर्चा रंगू लागली आहे. आमदारांनी खडे बोल सुनावल्यानंतर आता तरी महसूल विभाग कुंभकर्णी झोपेतून जागा होणार का, की केवळ कागदी घोडे नाचवून पुन्हा वाळू माफियांना मोकळे रान दिले जाणार, याकडे संपूर्ण कोपरगाव तालुक्याचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.